उमरी, तालुका नांदेड येथील तरुण ओमकार लांडगे यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर R S S मुर्दाबाद असे स्टेटस ठेवले होते. या स्टेटसवरून संतप्त झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समर्थकांनी ओमकार लांडगे याचे अपहरण करून त्याला दुसऱ्या गावात नेले आणि बेदम मारहाण केली. या घटनेत ओमकार लांडगे याच्यावर केवळ शारीरिक अत्याचारच नव्हे, तर सार्वजनिक ठिकाणी लज्जा उत्पन्न होईल असे अमानुष कृत्य करण्यात आले. या घटनेनंतर vanchit bahujan aghadiचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट prakash Ambedkar यांनी नांदेड येथे पीडित ओमकार लांडगे आणि त्याच्या सहकाऱ्यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी संपूर्ण घटनेची माहिती घेत पीडिताला संपूर्ण न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. यानंतर prakash Ambedkar यांनी नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन आरोपींवर कठोर आणि तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. vanchit bahujan aghadiने या प्रकरणी ठाम भूमिका घेत पीडित तरुण ओमकार लांडगेच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. संघटनांच्या दबावाखाली अभिव्यक्ती स्वातंत्र्य दडपण्याच्या प्रयत्नांचा vanchit bahujan aghadiने तीव्र निषेध नोंदवला आहे. ॲडव्होकेट prakash Ambedkar यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर आरोपींवर तात्काळ कारवाई झाली नाही तर vanchit bahujan aghadi रस्त्यावर उतरेल.